Anganwadi मुख्यसेविका आपण बघतोय संगणक हा टॉपिक. संगणकामध्ये आपल्याला दहा प्रश्न आणि वीस गुण या ठिकाणी आहेत. आज या ठिकाणी तुम्हाला वीस प्रश्नांची ही एक टेस्ट म्हणा किंवा सराव प्रश्न म्हणा ते आपण घेतो आहे. असे मी तुमच्यासाठी चार सराव प्रश्न संच जे आहेत ते या ठिकाणी abhyas katta ऍप्लिकेशनवर तुमच्या बॅचमध्ये अपलोड करणार आहे. ते पुढच्या एक दोन दिवसात अपलोड होऊन जाईल आणि तुम्हाला त्या ठिकाणी जॉईन होता येईल. सुरुवात करूया या ठिकाणी. बघा, प्रश्न आहे कीबोर्ड, माऊस, डिस्प्ले आणि सिस्टीम युनिट हे काय आहेत? Hardware, output device, devices, software. बघा, कीबोर्ड, माऊस, डिस्प्ले आणि सिस्टीम युनिट याला आम्ही काय म्हणणार? प्रश्न इंटरेस्टिंग आहे. हे सगळे हार्डवेअर आहेत, हे सगळे हार्डवेअर आहेत. पुढे जे कम्प्युटर सामग्रीशी समन्वय साधतात, एक इंटरफेस उपलब्ध करून देतात. बघा, पहिला मुद्दा समन्वय साधतात, दुसरा इंटरफेस उपलब्ध करून देतात आणि तिसरं ऍप्लिकेशन चालवितात. अशा प्रोग्राम्सला आम्ही काय म्हणतोय? Application program, operating systems, storage systems, utility programs. समन्वय साधतायत, इंटरफेस उपलब्ध करून देत आहेत आणि ऍप्लिकेशन चालवत आहेत. तिन्ही कार्य करणारे जे आहेत त्यांना आम्ही ऑपरेटिंग सिस्टीम्स असं म्हणतो आहोत. एक ब्राउझर याचं उदाहरण असतं. बघा, ब्राउझर कसे संबंधित? General purpose application, specialize program, system application, utility program. जे ब्राउझर असतं ते कशाचं उदाहरण असतं? तीन नंबरचा प्रश्न आहे. ब्राउझरमधून आपण कशाचा तरी शोध घेतो, सर्चिंग करतो. ब्राउझर हे एक जनरल पर्पज ऍप्लिकेशन असतं, हे लक्षात घ्या. पुढे, जरी एका सुपर कॉम्प्युटर एवढा शक्तिशाली नसला तरी देखील या प्रकारचा कॉम्प्युटर हा प्रचंड प्रोसेसिंग स्पीड आणि डेटा स्टोरेजसाठी सक्षम असतो. म्हणजे तो सुपर कॉम्प्युटर तर नाहीये, पण कुठेतरी प्रोसेसिंग स्पीडमध्ये असेल, डेटा स्टोरेजमध्ये असेल, त्याची कपॅसिटी जी आहे ती जबरदस्त आहे. Mainframe, mid range, laptop, tablet कशाबद्दल बोलले जाते? बघा, लॅपटॉप तर लहान असतो, टॅबलेट लहान असतो. मिड की मेन फ्रेम? तर तो असतो मेन फ्रेम संगणक, मेन फ्रेम कॉम्प्युटर. ऍपलचे वॉच कोणत्या प्रकारचा कॉम्प्युटर आहे? बघा, तुमच्या हातामध्ये जो ऍपलचा वॉच असतो तो सुद्धा एक कॉम्प्युटरच आहे. लॅपटॉप, स्मार्टफोन, टॅबलेट, वेअरेबल. पाच नंबरचा प्रश्न आहे. वेरेबल, वेरेबल माफी असावी, शेवटी वेरेबल म्हटलंय. वॉच म्हणजे आपण हातात घालून फिरतोय, कुठेतरी वेअर करून फिरतो आहे, त्याला आम्ही वेरेबल असं म्हणणार आहोत. आर ए एम, रॅम काय आहे? कॉम्प्युटर आहे, मेमरी आहे, नेटवर्क आहे, सेकंडरी स्टोरेज आहे. रॅम रॅन्डम ॲक्सेस मेमरी, जे की तात्पुरत्या स्वरूपाची असते.
सहा नंबरचा प्रश्न आहे, उत्तर आम्हाला देता आलं पाहिजे. काय सेकंडरी स्टोरेज? ही मेमरी आहे, नावातच आहे ना, random access memory, read only memory. बघा, abhyas katta ऍप्लिकेशनवर आपण या ठिकाणी तयारी करतो आहोत. तुमच्यासाठी बॅच परिपूर्ण या ठिकाणी आपण केलेली आहे. जवळपास अजूनही पुढचे लेक्चर चालू आहेत. परीक्षांच्या तारखा कधीही डिक्लेअर होईल, तुम्हाला बॅचला जॉईन होता येईल आणि आतापासून आपली तयारी सुरू करता येईल. तुमच्या वेळेनुसार तुम्ही किती लेक्चर बघू शकतात. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे आणि दहा टेस्ट पेपर सुद्धा तुमच्यासाठी आणलेले आहे, जे abhyas katta ऍप्लिकेशनवर तुम्हाला भेटणार आहेत. या प्रकारचं स्टोरेज मेमरी प्रमाणे नसतं आणि त्या कम्प्युटर सिस्टीमचा वीज प्रवाह खंडित केल्यानंतर देखील डेटा आणि स्टोरेज कायम राखलं जातं. बघा, कोणतं स्टोरेज आहे जे मेमरी प्रमाणे नाहीये. सिस्टीमचा वीज प्रवाह खंडित जरी झाला तरी डेटा आणि स्टोरेज कायम राखलं जातं. कोणतं स्टोरेज बद्दल बोललं जातं? Primary, R M, R O M, secondary. सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, मेमरी सारखं नाहीये. वीज प्रवाह खंडित केला तरी तो डेटा सेव्ह राहणार आहे, ते स्टोरेज कायम राहणार आहे. त्याला आम्ही काय म्हणतोय? त्याला आम्ही सेकंडरी स्टोरेज असं म्हणतो आहोत. वर्ड प्रोसेसरद्वारा निर्माण केलेल्या फाईलचा प्रकार, मेमोज, टर्म पेपर्स, पत्रे यांना आम्ही कशामध्ये हे करतो? वर्ड प्रोसेसर, वर्ड प्रोसेसर त्याच्याद्वारे ज्या फाईल्स तयार केल्या जात आहेत, मेमोज म्हणतोय आम्ही किंवा टर्म पेपर्स म्हणतोय, पत्रे म्हणतोय, लेटर्स म्हणतोय, डेटाबेस, डॉक्युमेंट, प्रेझेंटेशन, वर्कशीट. आठ नंबरचा प्रश्न आहे, कशामध्ये? याला आम्ही डॉक्युमेंट्स म्हणणार. याला डॉक्युमेंट्स म्हणण्या म्हटलं जाणार. हे युजरच्या कॉम्प्युटरवरील अनेक कम्प्युटर कार्य इंटरनेटवरील कम्प्युटरकडे स्थानांतरित करण्यासाठी इंटरनेट आणि वेबचा वापर करते. बघा, कार्यांचं स्थानांतरण आहे, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पाठवलं जात आहे. इंटरनेटचा वापर करून आणि वेबचा वापर करून पाठवले जात आहे. त्याला आम्ही काय म्हणणार? Cloud computing, high definition, network, solid state storage. बघा, स्थानांतरण करण्यासाठी जे असतं ना त्याला क्लाउड कम्प्युटिंग ही कन्सेप्ट आहे. जगातील सर्वात मोठं नेटवर्क कोणतं? बघा, फेसबुक, इंटरनेट, सुपर कम्प्युटर की वेब? जगातील सर्वात मोठ्या नेटवर्क बद्दल या ठिकाणी तुम्हाला विचारलं आहे आणि ते इंटरनेट आहे. जगातील सर्वात मोठं नेटवर्क जे आहे ते इंटरनेट आहे, हे या ठिकाणी लक्षात ठेवावं लागेल. इंटरेस्टिंग प्रश्न आहे, महत्वाचा प्रश्न आहे आणि हे दर्जेदार प्रश्न आहेत, एकदम बेसिक स्वरूपाचे आहेत. आपण ऍडव्हान्स स्वरूपाचे सुद्धा प्रश्न या ठिकाणी तुमच्यासाठी आणलेले आहेत. ज्या फुल आपल्या टेस्ट आहेत त्याच्यामध्ये त्या प्रश्नांचा समावेश केलेला तुम्हाला दिसेल. प्रत्येक टेस्टमध्ये आपण दहा दहा प्रश्न घेतलेले आहेत आणि हे प्रश्न सुद्धा तुम्हाला कामाला येणार आहेत. पुढे, जगभरातील कम्प्युटरला जोडणारं नेटवर्क कोणतं जगभरातले कॉम्प्युटर जोडत आहे? आर्पानेट, इंटरनेट, लॅन की वेब? जगभरातल्या कॉम्प्युटरला जे जोडतं आहे त्याला आम्ही कोणतं नेटवर्क म्हणणार आहोत? बघा, त्याला आम्ही इंटरनेटच म्हणणार आहोत. पुढे कॉम्प्युटरमध्ये डेटाची देवाणघेवाण करण्याचे जे नियम असतात त्यांना आम्ही काय म्हणतो? डेटा जो देवाणघेवाण होतो आहे तो कोणत्या नियमाने होतो? D S L, protocols, web, W W W. जे नियम असतात ना कॉम्प्युटरमध्ये डेटाची देवाणघेवाण करण्यासाठी त्याला आम्ही प्रोटोकॉल्स हा शब्द वापरतो. हा प्रश्न येऊन गेलाय ऑलरेडी आधी. पुढे फाईल ट्रान्सफर युटिलिटी सॉफ्टवेअरचा वापर करून आपण इंटरनेटवरील खास कॉन्फिगर केलेल्या सर्व्हरवरून आपल्या कॉम्प्युटरवर फाईल्स कॉपी करू शकतो, याला आम्ही काय म्हणतोय? फाईल ट्रान्सफर युटिलिटी सॉफ्टवेअरचा वापर केला जातोय. इंटरनेटवरील खास कॉन्फिगर केलेल्या सर्व्हरवरून आपल्या कॉम्प्युटरवर फाईल कॉपी आम्ही करून घेतोय, त्याला काय म्हटलं जातं? तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. थोडक्यात फाईल आम्ही काय करतोय? फाईल आम्ही डाउनलोड करतोय. फाईल कॉपी करतोय म्हणजे फाईल आम्ही डाउनलोड करतो आहे, त्याला डाउनलोडिंग असा शब्द आहे. पुढे जातोय मी. समान रुची असणाऱ्या व्यक्तींचे समुदाय सामान्यतः फेसबुकचे टिंबटिंब तयार करतात. समान रुची असणारे म्हणजे काहीतरी पॉलिटिकल गोष्टीवर ती गोष्ट तयार होणार आहे, काहीतरी सांस्कृतिक बाबी आहे, त्या संदर्भात तुम्ही त्याच्यावर चर्चा करणार आहात, मग ते जे असणार आहे त्याला काय म्हणणार? चौदा नंबरचा प्रश्न आहे. ग्राहक, गट, पेजेस, प्रोफाईल. आता हे कोणत्याही सोशल मीडियावर तुम्ही गेले तर तिथे ग्रुप्स तयार होणार, त्याला गट हा मराठी शब्द आपण वापरतो, शुद्ध मराठी. ईमेल खात्याचा एक प्रकार कोणता आहे ज्याला वापरकर्त्याच्या कॉम्प्युटरवर ईमेल प्रोग्राम इन्स्टॉल करण्याची आवश्यकता नसते? बघा, कॉम्प्युटरवर ईमेल प्रोग्राम इन्स्टॉल करण्याची आवश्यकताच नाहीये, त्याला आम्ही काय म्हणणार? Block base, client base, utility base, web base. पंधरा नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. बघा, ईमेल प्रोग्राम इन्स्टॉल करण्याची आवश्यकताच नाहीये, त्याला आम्ही ब्लॉक बेस नाही म्हणणार, क्लायंट बेस नाही म्हणणार, युटिलिटी बेस नाही म्हणणार, त्याला आम्ही वेब बेस असं म्हणणार आहोत. सर्वाधिक लोकप्रिय मायक्रो ब्लॉगिंग साईट कोणती? LinkedIn, Google, Twitter, Wikipedia. सर्वाधिक लोकप्रिय मायक्रो ब्लॉगिंग साईट तुम्हाला विचारलेली आहे. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि लोकप्रिय म्हटलं तर ती ट्विटर आहे. कीवर्डचा वापर करून सर्च इंजिन संबंधित साईटची यादी देते ज्यांना असे ओळखले जाते. बघा, सर्च इंजिन संबंधित साईटची यादी देणारी Blogs, hits, podcast, strikes. काही कीवर्ड्स आपण वापरतो आहोत. आपल्याला त्या साईटची यादीच येणार आहे पुढे समोर. त्याला आम्ही काय म्हणणार? त्याला आम्ही हिट्स असं म्हणणार आहोत. ही इंटरनेटकरिता पारंपरिक रोख रकमे समान आहे. म्हणजे जुन्या काळात जशी रोख रक्कम असायची तसं इंटरनेटमध्ये काय? Digital cash, e commerce, F T P, internet dollars. अठरा नंबरचा प्रश्न आहे. पारंपरिक रोख असायची तशी इंटरनेटवर डिजिटल कॅश असते. इंटरनेटचा अविरत विकास जो ऑब्जेक्ट्सना इंटरनेटवर डेटा पाठवण्याची आणि प्राप्त करण्याची अनुमती देतो. ऑब्जेक्ट्सना इंटरनेटवर डेटा पाठवण्याची आणि प्राप्त करण्याची अनुमती देतो, त्याला आम्ही काय म्हणतो? H T M L, I O T, search engines, web two point zero. एकोणीस नंबरचा प्रश्न आहे. अविरत विकास ऑब्जेक्ट्सला इंटरनेटवर डेटा पाठवण्याची आणि प्राप्त करण्याची अनुमती जो देतो आहे त्याला आम्ही I O T अशी संज्ञा वापरतो. क्लाउड कम्प्युटिंगचे तीन मूलभूत घटक, ज्यामध्ये क्लायंट्स येतो, इंटरनेट येतो आणि तिसरा घटक कोणता बघा, क्लाउड कम्प्युटिंग. ही कन्सेप्ट महत्वाची आहे. मी लेक्चरमध्ये घेतलेले आहे, बेसिकचे लेक्चर मी आता नवीन तुमच्यासाठी टाकलेले आहेत बॅचमध्ये. सी एस एस सेवा प्रदाते, streaming, web three point zero. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे बघा. क्लायंट्स, इंटरनेट आणि सेवा प्रदाते या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे. abhyas katta ऍप्लिकेशन आपल्या समोर आहे. या ठिकाणी आन्सर की तुम्हाला दिसती आहे. या ठिकाणी तुम्ही असेच लेक्चर्स बघण्यासाठी abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन डाउनलोड करू शकतात. प्ले स्टोअरवर जाऊन तुम्हाला हे ॲप डाउनलोड करता येईल. दुसरा मुद्दा, काही विद्यार्थी मैत्रिणींचं मेसेज होते की आम्हाला व्हॉट्सअपला टेस्ट पेपर पाहिजे आहेत, जे फुल पेपर आहेत आपले दहा पेपर्स, ते तुम्हाला या नंबरला तुम्हाला मेसेज करावा लागेल डेमो पेपर म्हणून. तिथे तुम्हाला डेमो टेस्ट आणि क्यू आर इमेज मिळेल, त्यावर तुम्ही पेमेंट करू शकता. एकशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला दहा टेस्ट पेपर भेटणार आहेत. फुल टेस्ट आहेत मुख्य सेविकेच्या सिलेबसनुसार आणि पूर्ण बॅच तुम्हाला मुख्य सेविकेची बॅच abhyas katta ऍप्लिकेशनवर भेटणार आहे. तांत्रिकची बॅच सुद्धा abhyas katta ऍप्लिकेशनवर भेटणार आहे. चला, लेक्चर आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.